नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू
प्रोग्रेसिव्ह इंग्लिश मिडीयम स्कूल, पाथर्डी फाटा येथे दिनांक 5 सप्टेंबर रोजी विद्यार्थी संविधानिक मंडळाची स्थापना अत्यंत उत्साहात करण्यात आली आहे. संस्थेचे संस्थापक प्रकाशदादा कोल्हे, सचिव ज्योती कोल्हे, मुख्याध्यापिका वैशाली सूर्यवंशी, दीप्ती पाटील, शेख मॅडम आणि समन्वयक शिक्षक यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक पद्धतीने दीपप्रज्वलन आणि सरस्वती वंदनेने झाली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या गणपती वंदनेच्या नृत्यानं उपस्थितांची वाहवा मिळवली. नवीन संविधानिक मंडळातील सदस्यांना प्रेरणा देण्यासाठी शाळेतील विद्यार्थ्यांनी खास नृत्याविष्कार सादर केलाय. त्यानंतर संविधानिक मंडळातील सर्व सदस्यांचे मार्च पास्ट संचलन करण्यात आले. प्रसंगी हेडबॉय म्हणून योहान ठाकूर आणि हेडगर्ल म्हणून यशस्वी नाळकर यांची निवड करण्यात आली आहे. भरत खत्री आणि ज्ञानेश्वरी भुसारे हे स्पोर्ट मिनिस्टर म्हणून जबाबदारी सांभाळणार आहेत, तर ऋतुराज रोडे आणि प्रज्ञा कोरी यांची डिसिप्लिन सेक्रेटरी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. याशिवाय वैष्णवी खैरनार आणि दिशा खर्डे बोराडे यांना क्लीनेस सेक्रेटरी म्हणून निवडण्यात आले. प्रत्येक स्पर्धा खेळांसाठी कॅप्टन म्हणून आयुष बोराडे आणि कावेरी रेड हाऊस, श्लोक आणि संस्कृती बागुल ब्लू हाऊस, ओमकार भालेराव आणि प्रांजल एरम ग्रीन हाऊस आणि शिवम आणि प्रांजल येलो हाऊस यांची वर्णी लागली आहे. यासोबतच काउन्सिल मिनिस्टर म्हणून दुर्गेश, साई पार्थ, आयुष, स्पंदन, समीक्षा, धनश्री, आर्या रुमाम, तेजस्विनी आणि समृद्धी या विद्यार्थ्यांचा समावेश करण्यात आला आहे. संस्थेचे संस्थापक प्रकाश कोल्हे आणि सचिव ज्योती कोल्हे यांनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना बॅचेस आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित केले. प्रकाश कोल्हे यांनी आपल्या मार्गदर्शनात्मक भाषणामध्ये सर्व सदस्यांना शुभेच्छा देऊन त्यांचे कर्तव्य पार पाडताना नेतृत्व गुणांचा विकास करण्याचं आवाहन केलं. मुख्याध्यापिका वैशाली सूर्यवंशी यांनी देखील सर्व सदस्यांना जबाबदारीची जाणीव ठेवून कार्य करण्याचं प्रोत्साहन दिले. कार्यक्रमाचे नियोजन शिक्षक शुभम शर्माळे यांनी केले, तर सूत्रसंचालन समन्वयक शिक्षिका दीप्ती पाटील यांनी केले.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.